प्रत्येकाची एक गोष्ट असते. हो, प्रत्येकाची. ज्याचं आयुष्य तुला बाहेरून सुंदर वाटतं, त्याने हे रडून रात्री झोपेची वाट पाहिलेली असते. प्रत्येकाच्या डोळ्यात एक गुप्त लढाई दडलेली असते. कधी शब्दात मांडता येत नाही, कधी माणसात उलगडता येत नाही. आणि म्हणूनच तू कोणालाही पूर्णपणे समजू शकत नाहीस, जोपर्यंत त्यांनी स्वतःसाठी काय सहन केलं आहे हे कळत नाही. कोणीतरी घराच्या टोकावरून स्वप्न बांधत असतो, आणखी कोणीतरी त्याच घरात दिवसागणिक हरवत असतो. एकालाच का वाटतं दुखणं आपलं आहे? तर ते तसं नाही आहे. सगळेच काहीतरी हरवलेले असतात. कधी शांतता, कधी ओळख, तर कधी स्वतःचीच साथ. प्रत्येकाची गोष्ट अनोखी आहे, पण वेदना नेहमीच सामायिक असते. फक्त ती बोलली जाते कुठे आणि दडवली जाते कुठे. म्हणून जर तू आज उदास आहेस तर हे लक्षात ठेव, तुझी गोष्ट अजून संपलेली नाही आहे, ती फक्त थोडी गुंतलेली आहे.